आता बातमी क्रीडा विश्वातून. भारत विरुद्ध इंग्लंड सामन्यासाठी नागपूर सज्ज झालंय. गुरुवारच्या सामन्यासाठी क्रिकेट प्रेमींची पावलं नागपूरच्या दिशेनं वळतायत. वाहतूक कोंडी टाळण्यासाठी पोलिसांचं विशेष नियोजन आहे. सट्टेबाजी करणाऱ्या बुकिंगवर पोलिसांची मात्र करडी नजर असेल. वाहतूक कोंडी टाळण्यासाठी सामन्याच्या दिवशी वर्धा रोडवर जड वाहनास समृद्धी महामार्गाकडे वळवण्यात येणार आहे आणि 2 तास अगोदर स्टेडियम गाठा असं आवाहन करण्यात आलंय.
6 तारखेला, 6 फेब्रुवारीला भारत बनाम इंग्लंड असा वन डे मॅच BCA जामठामध्ये होणार आहे आणि त्याच्यामध्ये प्रचंड गर्दी असणार आहे, कारण की सर्व तिकीट्स पण विकलेले आहे. असा मागच्या वेळेस पण बघितलेलं आहे की प्रत्येक मॅचमध्ये ट्रॅफिकचे नेहमी इश्यूज येतात. तर त्या अनुषंगाने यावेळीस प्लॅनिंग केलेली आहे आणि पार्किंग स्पेसेस पण खूप जास्त आम्ही घेतलेली आहे. BCAना पण विनंती केलेली आहे, यावेळी जास्त पार्किंग स्पेसेस, कमीत कमीत 7000 फोर व्हीलर्ससाठी पार्किंग स्पेसेस यावेळीस घेतलेली आहे. आतापर्यंत सर्वात जास्त पार्किंग स्पेसेस आहे आणि कमीत कमीत 5000 ते 10,000 टू व्हीलर्सची पण पार्किंग स्पेसेस आपण घेतलेली आहे.